दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड सिन्नर फाटा परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पुलाखालील गटारीत एका महिलेचा मृतदेह आढळून आला असून त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी दुपारी कचरा गोळा करणाऱ्यांना गटारीत मृतदेह दिसला. त्यांनी तात्काळ स्थानिक नागरिकांना सांगितले आणि त्यानंतर ही माहिती Nashik रोड police ठाण्यात कळवण्यात आली. पाहता क्षणी पोलिसांची धावपळ सुरू झाली. Nashik रोड police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, अरुण गाडेकर, विशाल पाटील, अनिल पवार, वृंदावन गीते आणि दत्ता वाजे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. लक्ष्मी दर्शन टॉवर क्रमांक 1च्या समोरील पुलाखाली गटारीत हा मृतदेह पडलेला आढळला. या घटनास्थळाची माहिती पसरताच परिसरात उत्सुक नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली. अग्निशमन दलाचे श्रीकांत नागपुरे, रमेश दाते, दर्शन आव्हाड, शुभम भगत, विशाल निकम, प्रथमेश पुरी आणि अशोक मिलिमानी यांनी गटारीत उतरून दोरीच्या सहाय्याने मृतदेह बाहेर काढला. अंदाजे 35 ते 40 वयोगटातील ही महिला असून मृतदेह किमान 10 ते 15 दिवसांपासून गटारीत पडून असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेमुळे सिन्नर फाटा परिसरात वाहतूकही विस्कळीत झाली होती. ही महिला कोण, मृतदेह पुलाखाली कसा आला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलेचा मृत्यू नैसर्गिक आहे की तिच्यासोबत घातपात झालाय, या सर्व तपासाचा धागा Nashik रोड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांकडून सुरू आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.